नमस्कार मित्रांनो, vastushayranusar घर कसे असावे, कोणत्या दिशेला काय असावे? वास्तुशास्त्रानुसार घर बनवताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. नवीन घर घेताना किंवा बांधताना काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार असे असावे घर. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा. स्वयंपाकघर पश्चिम दिशेला असावे. शौचालय पश्चिम दिशेला असावे. लक्षात ठेवा, स्वयंपाकघर आणि शौचालय एकमेकांच्या जवळ नसावे. घराच्या प्रमुखाची खोली आग्नेय कोपऱ्यात असणे शुभ मानले जाते. उत्तर दिशेला जास्तीत जास्त खिडक्या आणि दरवाजे असावे. घराची बाल्कनी आणि वॉश बेसिन उत्तर दिशेला असावे. पूजाघर हे ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला असावे. शयनकक्ष म्हणजेच बेडरूम दक्षिण किंवा पश्चिम दिशेला असावे. दक्षिण दिशेला डोके करून झोपल्याने तुम्हाला आराम मिळेल आणि झोप शांत लागेल. उत्तर दिशेला तिजोरी ठेवणे सर्वोत्तम आहे. वायव्य म्हणजेच उत्तर पश्चिम दिशा या दिशेला तुम्ही गोठा, पाहुण्यांच्या खोल्या, शयनकक्ष बांधू शकता. दक्षिण दिशेला शौचालय असू नये. ईशान्य दिशेला बोरिंग, जलतरण तलाव, पूजास्थान असावे. या दिशेने मुख्य गेट असणे खूप चांगले आहे. आग्नेय म्हणजे दक्षिण पूर्व या दिशेला गॅस, बॉयलर, ट्रान्सफॉर्मर असायला पाहिजे. घरामध्ये अंगण असायलाच हवे. घर लहान जरी असेल तरी समोर आणि घराच्या मागे अंगण असावे. तुळस, डाळिंब, जामफळ, गोड किंवा कडुलिंब, आवळा तसेच सकारात्मक ऊर्जा देणारी फुलांची रोपे लावा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.